या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
हवामान खात्यानं सोलापूरसह इतर जिल्ह्यामध्ये आजपासून येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे Solapur शहरात काल रात्री देखील रिमझिम पाऊस झाला. आज सकाळपासून पुन्हा रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. एकीकडं महापूर आणि अतिवृष्टीचं टेन्शन आणि त्यातच आज पुन्हा पाऊस सुरू झाल्यामुळे अनेकांची धडकी भरली आहे. दसरा आणि दिवाळी तोंडावर असताना Solapur जिल्ह्यातील जवळपास सात तालुके पूर आणि अतिवृष्टीमुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळं या सातही तालुक्यातील शेती, शेती पिकाचं झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, घरांची झालेली पडझड याचे सर्वत्र पंचनामे सुरू असताना आज पुन्हा पाऊस सुरू झालाय. त्यामुळं हे पावसाचं संकट यंदाच्या वर्षी कधी संपणार याची चिंता, याचं टेन्शन Solapur जिल्ह्यातील तमाम लोकांना लागलं आहे. एकीकडं व्यापारी पेठांमध्ये गर्दी नाही, दुसरीकडं पाऊस थांबायला तयार नाही, तिसरीकडं सीना तसेच भीमा नदी दुथडी भरून वाहतीये. आज सकाळी साडेसातच्या आकडेवारीनुसार सीना नदीतील प्रवाह हा जवळपास सत्तेचाळीस हजार क्युसेक्स एवढा ठेवण्यात आला असून भीमा नदीचा प्रवाह हा उजनीतून जे भीमा नदीत पाणी सोडलं आहे ते आज वीस हजार क्युसेक्स एवढं ठेवण्यात आलं आहे. त्यामुळं दोन दिवसापूर्वी Solapur ते पुणे या महामार्गावरील लांबोटी ब्रिज वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. त्यानंतर Solapur ते तिरे आणि तिथून पुढे सांगलीला जाणारा रस्ता बंद झाला होता. अजूनही Solapur ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक हत्तूर येथे पाणी असल्यामुळे बंदच आहे. त्यामुळे Solapur शहर आणि जिल्ह्यात यंदाच्या वर्षी कधी नव्हे एवढं प्रचंड असं नुकसान या पावसानं केलं आहे. Solapur जिल्हा म्हटलं किंवा Maharashtra मराठवाडा म्हटलं की बऱ्यापैकी दुष्काळी भाग अशी या भागाची ओळख. मात्र यंदाच्या वर्षी एवढा प्रचंड पाऊस झालाय की आजवरच्या इतिहासातले सर्व रेकॉर्ड या पावसानं मोडून काढले आहेत. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस झाला आणि आजवर एक हजार मिलीमीटरपेक्षा देखील जास्त पाऊस Solapur जिल्ह्यात झाला आहे आणि जवळपास पावणे तीनशे ते तीनशे टी एम सी एवढं पाणी आपल्या Solapur जिल्ह्यातील नद्याच्याद्वारे कर्नाटकात वाहून गेलं आहे. त्यामुळं छोटे बंधारे, छोटी धरणं बांधणं आणि पूर व्यवस्थापन करणं तसेच जिल्ह्यातील सिंचन व्यवस्था वाढवणं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सध्या तरी पुरामध्ये जे अडकलेले आहेत, पुरामध्ये जे बाधित झालेले आहेत, पूरग्रस्त लोकांना, जनावरांना, त्यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देणं, मायेची ऊब निर्माण करणं, त्यांना जी लागेल ती मदत करणं, तो जनावरांचा चारा असो की इतर काही मदत असो, हे प्रत्येकाने आपलं सुरू केलं पाहिजे. जिल्ह्यातील अनेक संस्था यासाठी पुढाकार घेत आहेत, ही कौतुकाची बाब. मात्र ही मदत तोकडी पडता कामा नये. शासन आपल्या आपल्या पद्धतीनं जे काय रडणाऱ्याचे डोळे पुसण्याचं काम आहे ते करणारच आहे. मात्र यासाठी भरीव मदत ही अनेक दानशूर लोकांची, सामाजिक संस्थांची लागणार आहे. त्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा एवढंच येस न्यूज मराठीनं येस न्यूज मराठीकडून पुन्हा पुन्हा आवाहन.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.